नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर आज आपण current affairs चे म्हणजे चालू घडामोडीचे काही महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. पहिला प्रश्न, भारतात अठ्ठावीस फेब्रुवारी हा कोणता राष्ट्रीय दिवस म्हणून साजरा करण्यात येतो? ऑप्शन ए राष्ट्रीय विज्ञान दिवस, बी राष्ट्रीय युवा दिवस, सी राष्ट्रीय महिला दिवस, डी राष्ट्रीय संरक्षण दिवस. ॲन्सर ए राष्ट्रीय विज्ञान दिवस. नेक्स्ट, महाराष्ट्र सरकारने दोन हजार चोवीस पंचवीसचा किती कोटींच्या महसुली तुटीचा अंतरिम अर्थसंकल्प सादर केला आहे? ऑप्शन ए नऊ हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर, बी नऊ हजार आठशे सत्तर, सी नऊ हजार सातशे चौतीस, डी नऊ हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर. बरोबर ॲन्सर आहे नऊ हजार सातशे चौतीस. नेक्स्ट, महाराष्ट्र शासनाच्या अंतरिम अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये वित्तीय तूट जी डी पीच्या किती टक्के आहे? ऑप्शन ए दोन दोन पॉईंट पंचेचाळीस, बी दोन पॉईंट बत्तीस, सी दोन पॉईंट पंचेचाळीस, डी दोन पॉईंट अडतीस. ॲन्सर बी दोन पॉईंट बत्तीस. नेक्स्ट, महाराष्ट्र राज्याच्या अंतरिम अर्थसंकल्पामध्ये कुठे महाराष्ट्र भवन उभारण्याची घोषणा करण्यात आली आहे? Option A Delhi, B Varanasi, C Mumbai, D Ayodhya आणि श्रीनगर. ॲन्सर डी अयोध्या आणि श्रीनगर. नेक्स्ट, महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेअंतर्गत किती मेगावॅट सौर ऊर्जा निर्मितीचे उद्दिष्ट ठेवले आहे? ऑप्शन ए पाच हजार, बी सहा हजार, सी सात हजार, डी आठ हजार. ॲन्सर सी सात हजार. नेक्स्ट, महाराष्ट्र राज्याच्या यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचा कुसुमाग्रज राष्ट्रीय साहित्य पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला आहे? Option A Gulzar, B Javed Akhtar, C Salim Khan, D Hussain Dalwai. Answer A Gulzar. Next, जगात सध्या गुन्हेगारीत पहिल्या क्रमांकावर कोणता देश आहे? Option A Israel, B Turkey, C Venezuela, D Afghanistan.
Answer C Venezuela. Next, आर्थिक पाहणी अहवाल दोन हजार तेवीस चोवीसनुसार दिल्लीच्या दरडोई उत्पन्नात दोन वर्षात किती टक्के वाढ झाली आहे? ऑप्शन ए तेवीस, बी बावीस, सी पंचवीस, डी चोवीस. ॲन्सर बी बावीस. नेक्स्ट, आर्थिक पाहणी अहवाल दोन हजार तेवीस चोवीसनुसार दिल्लीचा बेरोजगारी दर किती टक्के आहे? ऑप्शन ए एक पॉईंट सात, बी एक पॉईंट चार, सी एक पॉईंट सात, डी एक पॉईंट नऊ. ॲन्सर डी एक पॉईंट नऊ. नेक्स्ट, आर्थिक पाहणी अहवाल दोन हजार तेवीस चोवीसनुसार दिल्लीचा महागाई दर किती टक्के वाढ? ऑप्शन ए दोन पॉईंट एकोणनव्वद, बी दोन पॉईंट ऐंशी, सी दोन पॉईंट एक्क्याऐंशी, डी दोन पॉईंट पंच्याऐंशी. ॲन्सर सी दोन पॉईंट एक्क्याऐंशी. नेक्स्ट, महाराष्ट्र विधानसभेत मुंबई महापालिका वगळता राज्यातील इतर महापालिकेत किती सदस्यीय प्रभाग पद्धती लागू करण्याचे विधेयक संमत करण्यात आले आहे? ऑप्शन ए तीन, बी चार, सी सात, डी सहा. ॲन्सर बी चार. नेक्स्ट, कोणती I I T संस्था प्रथमच प्रोटॉनचा वापर करून पहिला स्वदेशी सामान्य तापमानात चालणारा क्वांटम संगणक विकसित करत आहे? Option A I I T Mandi, B I I T Guwahati, C I I T Kharagpur, D I I T Powai. Answer A I I T Mandi. Next, प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेसाठी नोडल एजन्सी म्हणून कोणत्या विभागाला मान्यता देण्यात आली आहे? ऑप्शन ए भारतीय railway विभाग, बी भारतीय कृषी विभाग, सी भारतीय ग्रामविकास विभाग, डी भारतीय डाक विभाग. ॲन्सर डी भारतीय डाक विभाग. नेक्स्ट, कोणत्या देशाच्या क्रिकेट संघाने कसोटी क्रिकेटच्या इतिहासातील पहिला विजय नोंदविला आहे? Option A Nepal, B Ireland, C U A E, D America.
Answer B Ireland. Next, Ireland cricket संघाने कसोटी क्रिकेटच्या सामन्यात पहिला विजय कोणत्या देशाच्या क्रिकेट संघाच्या विरुद्ध नोंदविला आहे? Option A England, B Sri Lanka, C Pakistan, D Afghanistan. Answer D Afghanistan. Next, Pro Kabaddi League स्पर्धेचे नुकतेच कितवे पर्व पार पडले आहे? ऑप्शन ए अकरा, बी बारा, सी दहा, डी तेरा. ॲन्सर सी दहा. नेक्स्ट, प्रो कबड्डी लीग स्पर्धा दोन हजार चोवीसचे विजेतेपद कोणत्या संघाने पटकावले आहे? Option A Puneri Paltan, B U Mumba, C Haryana Steelers, D Jaipur Pink Panthers. Answer A Puneri Paltan. Next, Pro Kabaddi League स्पर्धा दोन हजार चोवीसचा अंतिम सामना कोणत्या ठिकाणी झाला? Option A Mumbai, B Delhi, C Kolkata, D Hyderabad. Answer D Hyderabad. Next, Pro Kabaddi League स्पर्धा दोन हजार चोवीसचा विजेता संघ पुणेरी पलटणचे हे कितवे विजेतेपद आहे? ऑप्शन ए दुसरे, बी पहिले, सी तिसरे, डी चौथे. नेक्स्ट बी पहिले. नेक्स्ट, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणत्या राज्यातील सिंद्री येथे हिंदुस्थान खते व रसायन लिमिटेडच्या आठ हजार नऊशे कोटी रुपयांच्या संयंत्राचे लोकार्पण केले आहे? Option A Jharkhand, B Bihar, C Madhya Pradesh, D Goa. Answer A Jharkhand. Next, कोणत्या राज्य सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सुधारित निवृत्तीवेतन योजना जाहीर केली आहे? Option A Uttar Pradesh, B Jharkhand, C Maharashtra, D Jharkhand. Answer C Maharashtra. Next, Maharashtra सरकारने जाहीर केलेल्या सुधारित निवृत्तीवेतन योजना किती तारखेनंतर सरकारी सेवेत दाखल झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी लागू आहे? ऑप्शन ए एक डिसेंबर दोन हजार सहा, एक नोव्हेंबर दोन हजार पाच, एक जानेवारी दोन हजार चार, एक मार्च दोन हजार सात.
Answer बी एक नोव्हेंबर दोन हजार पाच. नेक्स्ट, भारताच्या संसद सुरक्षेच्या प्रमुखपदी कोणत्या I P S अधिकाऱ्याची नियुक्ती करण्यात आली आहे? Option A Anurag Agarwal, B Sadanand Date, C Dayashankar Mishra, D Vishwas Nangare Patil. Answer A Anurag Agarwal. Next, Unseen Covers या पुस्तकाचे लेखन कोणी केले आहे? Option A Ramesh Bais, B Rajesh Agarwal, C Bhushan Gavai, D Gautam Bhatia. Answer D Gautam Bhatia. Next, February महिन्यात देशाच्या वस्तू व सेवा करात किती टक्के वाढ झाली आहे? ऑप्शन ए अकरा पॉईंट सात, बी तेरा पॉईंट आठ, सी बारा पॉईंट पाच, डी चौदा पॉईंट सहा. ॲन्सर सी बारा पॉईंट पाच. नेक्स्ट, फेब्रुवारी महिन्यात भारताचा वस्तू व सेवा कर किती लाख कोटी रुपयांवर पोहोचला आहे? ऑप्शन ए एक पॉईंट अडुसष्ट, बी एक पॉईंट साठ, सी एक पॉईंट सत्तर, डी एक पॉईंट एकाहत्तर. ॲन्सर ए एक पॉईंट अडुसष्ट. नेक्स्ट, बेसिक स्ट्रक्चर आणि रिपब्लिक या पुस्तकाचे नुकतेच प्रकाशन करण्यात आले. या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? Option A Shashi Tharoor, B Jairam Ramesh, C Sreedharan Pillai, D Kapil Sibal. Answer C Sreedharan Pillai. Next, कोणत्या देशाचा प्रजनन सर्वात कमी ठरला आहे? ऑप्शन ए उत्तर कोरिया, बी दक्षिण कोरिया, सी चीन, डी जपान. ॲन्सर बी दक्षिण कोरिया. नेक्स्ट, नुकताच कोणता देश नाटो संघटनेचा सदस्य झाला आहे? Option A Iran, B Italy, C Singapore, D Sweden. Answer D Sweden. Next, Sweden हा देश नाटो संघटनेचा कितवा सदस्य बनला आहे? ऑप्शन ए एकतीस, बी तेहतीस, सी बत्तीस, डी एकतीस. ॲन्सर सी बत्तीस. Next, Global Jain Peace Ambassador पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला आहे? Option A Acharya Balkrishna, B Acharya Lokeshji, C Acharya Prahlad, D Acharya Jethalalji.
Answer B Acharya Lokeshji. Next, कोणत्या केंद्रीय मंत्रालयाने संयम प्लस पोर्टल लॉन्च केले आहे? ऑप्शन ए अर्थ मंत्रालय, बी कृषी मंत्रालय, सी गृह मंत्रालय, डी शिक्षण मंत्रालय. बरोबर आन्सर आहे डी शिक्षण मंत्रालय. नेक्स्ट, आंतरराष्ट्रीय I P index दोन हजार चोवीसमध्ये भारताचा कितवा क्रमांक आहे? ऑप्शन ए बेचाळीस, बी चाळीस, सी त्रेचाळीस, डी चव्वेचाळीस. आन्सर ए बेचाळीस. नेक्स्ट, आंतरराष्ट्रीय I P index दोन हजार चोवीसमध्ये कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? Option A Bharat, B America, C चीन, डी सिंगापूर. बरोबर आन्सर आहे बी अमेरिका. नेक्स्ट, केंद्रीय मंत्रिमंडळाने नुकतीच मंजुरी दिलेल्या इंटरनॅशनल बिग कॅट आघाडीमध्ये मांजर कुळातील किती प्राण्यांचा समावेश असणार आहे? आन्सर ए सात. नेक्स्ट, राष्ट्रीय सुरक्षा रक्षक एन एस जीचे महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? Option A Ranjit Patil, B Sukhwinder Singh, C Pritesh Jain, D Daljit Singh Chaudhary. या प्रश्नाचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.